नमस्कार सर.
करताय, बोला ना.
नागपूरला जे आपलं आंदोलन झालं होतं कर्जमाफीसाठी बच्चू कडू यांचं, त्यामध्ये सरकारने आपल्या सर्वांना सांगितलं आहे की 30 जून 2026 ला शेतकऱ्यांची कर्जमाफी होईल किंवा 30 जून 2026 पासून सपोज सुरू होईल.
हो. हं. हो. हो.
तर यामध्ये कोणकोणत्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होईल, किती लाखापर्यंत होईल, या संदर्भामध्ये काही माहिती देता येईल का?
नक्कीच आपण पाहतोय बच्चू कडू यांच्या नेतृत्वामध्ये जे कर्जमाफीचं नागपूरला आंदोलन झालं, त्या आंदोलनाच्या माध्यमातून एक शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी सरकारने दिलेली आहे. ती म्हणजे कर्जमाफीची तारीख जाहीर केलेली आहे. 30 जून 2026 पर्यंत शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी होणार असं सरकारने जाहीर केलेलं आहे. परंतु याच्यामध्ये शेतकऱ्यांचे बरेच सारे प्रश्न आहेत, त्या सगळ्या प्रश्नाची उत्तर आपण या रेकॉर्डिंगच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करूयात आणि तुम्ही जेवढे प्रश्न विचाराल त्याच्या सगळ्या प्रश्नाचे उत्तर आपण या रेकॉर्डिंगच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करूया. शेतकऱ्यांना विनंती आहे ही रेकॉर्डिंग शेवटपर्यंत बघावी, चॅनलला सबस्क्राईब करावं, व्हिडिओला लाईक करावं आणि व्हिडिओ शेअर सुद्धा करायला विसरू नका. त्यामुळे तुमचा पहिला प्रश्न विचारा.
पहिला प्रश्न असा आहे की या कोणत्या कोणत्या शेतकऱ्यांची ही कर्जमाफी होईल?
तर पहिल्या प्रश्नाचं उत्तर असं आहे की कोणकोणत्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार. तर याच्यामध्ये सर्वप्रथम शेतकऱ्यांना पहिलं काम करायचं आहे, तुमचं जर कर्ज माफ करायचं असेल तर सरकारच्या धोरणानुसार तुम्हाला ही कामे करावी लागतील. सरकार फक्त थकीत असलेल्या शेतकऱ्यांची कर्जमाफी करत असतं. तुमचं जर कर्ज सध्या रेग्युलर असेल आणि जर कर्जमाफी झाली तर तुम्हाला कर्जमाफीचा लाभ मिळणार नाही. 30 जून 2026 ही तारीख आहे. तुमचं कर्ज जर मार्चपर्यंत जर थकीत पडलं तर तुम्हाला भरायचं नाही. मार्च नंतर तुमचं कर्ज थकीत पडणार आहे. नंतर मग 30 जूनला जी कर्जमाफी होईल त्या कर्जमाफी योजनेमध्ये तुम्ही पात्र होणार आहेत. पण ही कर्जमाफी शेतकऱ्यांना, थकीत असलेल्या शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळत असते. बँकांच्या माध्यमातून कर्ज वसुली सध्या स्थगित झालेली आहे. सरकारने एक महत्त्वाचा GR काढून बँकांना आदेशित केले की बाबा शेतकऱ्यांकडून कर्ज वसुली करू नका आणि शेतकऱ्यांनी सुद्धा स्वतः कर्ज सध्या काही भरू नये. तुमचं कर्ज सध्या थकीत ठेवा, थकीत असलेल्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार. हे तुमच्या पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे.
बरोबर. आता यामध्ये कितीपर्यंत, किती लाखांपर्यंत प्रत्येक शेतकऱ्याची कर्जमाफी होईल?
तर नक्कीच आपण पाहतोय सरकारने याच्यामध्ये एक समिती गठीत केलेली आहे. आपण पाहतोय सरकारच्या माध्यमातून एक महत्त्वाचा GR काढला आणि त्या GRच्या माध्यमातून एक कर्जमाफी संदर्भामध्ये समिती गठीत केलेली आहे. ही समिती 6 महिने काम करणार आहे आणि राज्यामध्ये आपण पाहतोय सरसकट कर्जमाफीचं आश्वासन सरकारने दिलं होतं, परंतु जे आंदोलन झालं नागपूरला सरसकट कर्जमाफी होऊ शकत नाही. का होऊ शकत नाही की काही काही शेतकरी जे आहेत त्यांची रोडमध्ये जमीन गेलेली आहेत, काही शेतकरी GST भरतात, काही शेतकरी ऑलरेडी सरकारचा टॅक्स भरतात, काही शेतकरी जवळपास 10-10, 15-15 एकर जमीन असून काही उद्योगपती शेतकरी ज्यांच्या 10-15 एकर जमिनीवरती 100 कोटीचं कर्ज आहे आणि सर्वसामान्य शेतकऱ्याच्या याच्यावरती 10,000, 20,000, 50,000, 1 लाख, 2 लाख, 3 लाख असं कर्ज आहे. मग 3 लाखांपर्यंत ही सरसकट कर्जमाफी होऊ शकते आणि थकीत असलेल्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होऊ शकते. तुमच्या पहिल्या दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर असं आहे की किती लाखांपर्यंत कर्जमाफी होणार, तर याचं उत्तर आहे की सरकार 3 लाख रुपयापर्यंत कर्जमाफी करण्याच्या तयारीमध्ये सध्या आहे.
बरोबर. बर, यामध्ये आता कोणत्या बँकांची कर्जमाफी होईल?
हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांनी विविध बँकांकडून कर्ज घेतलेलं आहे, शेतीवरती घेतलेलं आहे, सातबाऱ्यावरती कर्ज घेतलेलं आहे.
बरोबर.
शेतकऱ्यांच्या मनामध्ये हा साहजिकच प्रश्न पडतो की सर आमचं या बँकेचं आहे, आमचं त्या बँकेचं आहे, मग आमचं कर्ज माफ होईल का? सरकार आमचे या बँकेचं कर्ज घेतलेलं आम्ही, मग आमचं कर्ज माफ होईल का? याच्यामध्ये जिल्हा मध्यवर्ती बँका, विविध सहकारी बँका, विविध सहकारी पतसंस्था किंवा जिल्हा मध्यवर्ती बँका ज्या काही जिल्ह्यापुरत्या मर्यादित असतात त्या बँकांकडून शेतकऱ्यांनी कर्ज घेतलेलं असतं. हे सर्व कर्ज सरकार माफ करणार आहे 3 लाखांपर्यंत. आणि नॅशनल बँकेमध्ये आपण जर पाहायला गेलं राष्ट्रीयकृत बँका, राष्ट्रीयकृत बँका म्हणजे कोणत्या की शेतकऱ्याच्या भाषेमध्ये मी तुम्हाला सांगतो, राष्ट्रीयकृत बँका म्हणजे स्टेट बँक ऑफ इंडिया असेल, याचबरोबर युनियन बँक ऑफ इंडिया असेल, पंजाब नॅशनल बँक असेल, महाराष्ट्र ग्रामीण बँक असेल, बँक ऑफ इंडिया असेल, बँक ऑफ बडोदा असेल, याचबरोबर पंजाब बँक असेल, कॅनरा बँक असेल किंवा HDFC bank असेल, या सर्व ज्या ज्या बँका राष्ट्रीयकृत आहेत, म्हणजे राष्ट्रीयकृत बँकांचं कर्ज शेतकऱ्यांनी घेतलेलं आहे. सातबारा दाखवून सातबाऱ्यावरती बोजा आपल्या शेतजमिनीवरती कर्ज, शेती पिकांसाठी पीक हे कर्ज घेतलेलं असतं, यांना राष्ट्रीयकृत बँका म्हणतात. आणि या राष्ट्रीयकृत बँका शेतकऱ्यांना कर्ज देत असतात. त्यामुळे ह्या सगळ्या ज्या बँका आणि ज्या ज्या बँका शेतकऱ्यांना सातबाऱ्यावरती कर्ज देतात अशा सर्व बँकांचं सरकार कर्ज माफ करत असतं आणि थकीत असलेल्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ करत असतं. हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर आहे.
बर, आता यामध्ये अजून काही असे प्रश्न आहेत की कर्जमाफी होणाऱ्या शेतकऱ्यांना कोणकोणती कामे करावी लागणार आहेत ज्यामुळे की त्यांची कर्जमाफी थकणार नाही, होईल पूर्ण वेळेमध्ये?
कर्जमाफी शेतकऱ्यांची व्हायची असेल तर त्यांना फक्त एकच काम करायचं आहे. तुमचं कर्ज सध्या रेग्युलर असेल तर तुमचं कर्ज 30 जून नंतर, सॉरी ती मार्च नंतर, म्हणजे मार्च येणाऱ्या मार्च नंतर ते थकीत पडेल आणि थकीत असलेल्या शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळत असते. तुम्ही रेग्युलर व्हायचं नाही, रेग्युलर झाला तर तुम्हाला प्रोत्साहन अनुदान जे भेटेल किंवा नाही भेटेल त्याची काही शाश्वती देखील सुद्धा नाही. परंतु तुम्हाला कर्जमाफीसाठी पात्र व्हायचं असेल तर तुम्हाला कर्ज थकीत ठेवावं लागेल. हेच महत्त्वाचं पहिलं काम आहे शेतकऱ्यांसाठी, बाकी कुठलंही नाही.
बरोबर. याच्यामध्ये काही कागदोपत्री कोणत्या गोष्टीची कामे करणं जरुरी आहे का, की कोणते डॉक्युमेंट्स त्यांच्याकडे असायला पाहिजेत किंवा कोणते नव्याने काढून घ्यायचेत किंवा कोणत्या KYC करायच्या आहेत?
सध्या कुठलीही नाही. पुढे सरकारने कर्जमाफी केल्यावर एक GR निघेल, नंतर ते सरकार स्पष्ट करेल. परंतु सध्या समिती गठीत झालेली आहे. समिती आता कर्जमाफीच्या संपूर्ण जिल्ह्याची माहिती घेईल, आढावा घेईल, नंतर तो अहवाल समितीकडे जाईल, नंतर सरकार कर्जमाफीचा निर्णय घेईल आणि निर्णय घेतल्यावर नंतर ती कामे कोणती करायची, शेतकऱ्यांना KYC करायची का नाही करायची, नंतर ते सरकार ठरवेल.
बरोबर. आणि अजून कोणत्या वर्षातल्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होईल, म्हणजे कोणत्या ड्युरेशन मधल्या?
हा, नक्कीच आपण पाहतोय 2014 ते 2019 या कालखंडामध्ये सुद्धा काही कर्जमाफीच्या योजना राबवण्यात आलेल्या होत्या. त्यानंतर आपण पाहतोय 2019 नंतर शेतकऱ्यांचे कधी अतिवृष्टी, कधी पूर परिस्थिती, कधी दुष्काळ, कधी ओला दुष्काळ, कधी कोरडा दुष्काळ, त्यामुळे 2019 ते 2025 या कालखंडातल्या शेतकऱ्यांची 30 जून 2025 पर्यंत 2026 पर्यंत शेतकऱ्यांची कर्जमाफी होऊ शकते. 2019 नंतर ज्या ज्या शेतकऱ्यांना कर्ज घेतलेलं आहे आणि आतापर्यंत ज्या ज्या शेतकऱ्यांचं कर्ज थकीत पडलेलं आहे त्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ होण्याची शक्यता आहे. 2019 ते 2025 या कालखंडातल्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होण्याची शक्यता आहे.
बर. काही सरकारकडून महत्त्वाच्या योजना राबवल्या गेल्या होत्या कर्जमाफीसाठी, जसं की छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना, महात्मा ज्योतिराव फुले कर्जमाफी योजना. तर या योजनांसंदर्भात आता काय झालं, त्या योजनांचं काय स्टेटस आहे, काय सांगता येईल?
नक्कीच आपण पाहतोय 2017ला राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस होते आणि देवेंद्र फडणवीसांच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना राबवण्यात आली होती. या कर्जमाफी योजनेअंतर्गत 2014 ते 2017 पर्यंतच्या शेतकऱ्यांना 1.5 लाख रुपयापर्यंतची सरसकट कर्जमाफी दिली होती आणि 25,000चं नियमित कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर अनुदान सरकारने जाहीर केलं होतं. परंतु आपण पाहतोय याच छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेअंतर्गत पात्र असलेल्या परंतु लाभ न मिळालेल्या शेतकऱ्यांचे पैसे अद्यापही सरकारकडे कर्जमाफीचे बाकी आहेत. सरकारने शेतकऱ्यांची आधार प्रमाणीकरण केलं, केवायसी केलं, तर केवायसी केली तरीही देखील सुद्धा शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये ते पैसे कर्जमाफीचे न जमा झाल्यामुळे ही शेतकऱ्यांना कर्जमाफी झाली नाही. असे छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेअंतर्गत 6.5 लाख शेतकरी कर्जमाफीसाठी पात्र असून देखील सुद्धा त्यांना तो लाभ देण्यात आला नाही. त्यामुळे या 6.5 लाख शेतकऱ्यांचे 6,500 कोटी रुपये शासनाकडे बाकी आहेत. त्यामुळे हे 6,500 कोटी रुपये हे झाले छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेचे जे काही थकीत कर्जमाफीचे पैसे आहेत. त्यानंतर आपण पाहतोय 2019ला सरकार बदललं, महाविकास आघाडी सरकार सत्तेवर आलं आणि महाविकास आघाडी सरकारच्या माध्यमातून राज्याचे मुख्यमंत्री उद्धव साहेब ठाकरे झाले आणि उद्धव ठाकरे यांच्या माध्यमातून महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजना सुरू केली आणि महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजनेअंतर्गत <clears throat> 2 lakh रुपयाची सरसकट कर्जमाफी सरकारने दिली आणि 50,000 रुपयाचं प्रोत्साहनपर अनुदान नियमित कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांना दिलं. परंतु आपण पाहतो याही कर्जमाफी योजनेअंतर्गत कोरोना कालखंडामध्ये हे कर्जमाफीची काही कामं बंद झाली, नंतर त्यांचं सरकार गेलं, नंतर पुन्हा मुख्यमंत्री आपले एकनाथ शिंदे साहेब झाले, त्यामुळे ती योजना सुद्धा तशा तशीच मागं ठप्प झाली. त्यामुळे या महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजनेअंतर्गत 864 कोटी रुपये कर्जमाफीचे बाकी आहेत, थकीत आहे शेतकऱ्यांकडे, शेतकऱ्यांना जे मिळायला पाहिजे होते ते मिळाले नाही. मग छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेचे 6,500 कोटी रुपये, महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफीचे 864 कोटी आणि प्रोत्साहनपर अनुदानाचे 364 कोटी असे मिळून 7,500 ते 8,000 कोटी रुपये जुन्या कर्जमाफीचे बाकी आहेत. या दोन्ही कर्जमाफीचे पैसे सरकारने द्यायला पाहिजे. आता येणाऱ्या जे निर्णय होईल 30 जून 2026ला कर्जमाफीचा, तर ह्या जुना सुद्धा निर्णय होण्याची शक्यता आहे. हा डाटा कोर्टाने सुद्धा सरकारला दिला, बाबा तुम्ही ह्या कर्जमाफीचं काय करणार, त्यामुळे कोर्टाने सुद्धा सरकारला आदेशित केले की बाबा हे तुम्ही पैसे ट्रान्सफर करावेत.
बरोबर. आता या सर्व जे काही सरकारने आतापर्यंत आपल्या मागण्या मान्य करण्यासाठी जे काही बोललं गेलं आहे पत्रकारांशी किंवा सगळ्या मीडियाशी, पण तरीही कोणत्या जर बँका शेतकऱ्यांवर दबाव आणतील हप्ते भरण्यासाठी, तर या संदर्भामध्ये शाश्वती काय देऊ शकतं सरकार की कोणतीही बँक शेतकऱ्यांना दबाव नाही आणू शकणार? कारण आता कर्जमाफी तर लांबलेली आहे सध्या, बरोबर?
हो.
तर यामध्ये शेतकऱ्यांना आता सध्या दबाव जर आणला मार्च एंडिंगला वगैरे, तर त्यासाठी काय करता येईल?
याच्यामध्ये सरकारने जे बच्चू कडूंचं आंदोलन झालं त्या आंदोलनादरम्यान एक मोठा महत्त्वाचा GR काढला आणि त्या GR मध्ये स्पष्टपणे उल्लेख आहे की कुठल्याही शेतकऱ्यांवरती बँकांनी दडपण आणू नये. याचबरोबर कोर्टाने सुद्धा, सॉरी कोर्टच म्हणतोय आपण, पाहतोय बँकांनी दडपण आणू नये किंवा आपण बघतोय जे सध्या जे शेतकऱ्यांची कर्ज वसुली सुरू आहे बँकांच्या माध्यमातून ती स्थगित झालेली आहे आणि कुठलीही कारवाई बँकांना शेतकऱ्यांवरती करता येणार नाही असे कडक आदेश दिलेत. आणि जर शेतकऱ्यांवरती दडपण आणलं किंवा जर कर्ज वसुली सुरू केली तर बँकांवरती कारवाई होईल अशी माहिती आणि गुन्हे दाखल सुद्धा होतील बँकांच्या कर्मचाऱ्यावरती, असं आदेश त्या GRच्या माध्यमातून स्पष्ट आहे. त्यामुळे कर्ज वसुली होणार नाही हे मात्र शेतकऱ्यांनी निश्चिंत राहावं.
नक्कीच. सविस्तर माहिती दिल्याबद्दल धन्यवाद सर.
नक्कीच, धन्यवाद.